या ठिकाणी काही पारितोषिक आहेत. संजय गोरे, गाव करक, 200 रुपये. सचिन झोरे, अरे वा तुम्ही आलात, ताम्हाणे गाव, 201 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे कुरचुम गावचे श्री सूर्यकांत माने आणि राजारामजी माने यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक त्याचप्रमाणे झालेलं आहे. आता भागाला भाग देऊया. शाहिरांनी प्रश्न विचारला आहे, त्याच्या भागाला भाग आपण देतो आहे. हे ग्रंथ, हे प्रश्न उत्तर का असतात? जेणेकरून ग्रंथाचं वाचन व्हावं. कुठल्याही धर्माचा ग्रंथ वाचन झालं, ग्रंथ टिकला तर धर्म टिकतो. आणि म्हणून ह्या वाडवडिलाची दूरदृष्टी आणि त्याचाच भाग असा आहे. शाहिराने गेल्या वर्षी प्रश्न विचारला, तोच प्रश्न यंदा विचारलेला आहे. तर त्या जबाबदारीनं जे संदर्भ मिळालेले आहेत, आताच 14 तारखेला कार्यक्रम झाला आणि त्या ठिकाणी उमेश बुवा पोटले यांच्या प्रश्नाचं उत्तर आमच्या माध्यमातून, आमचे वस्ताद प्रभाकरजी यांच्या माध्यमातून आम्ही दिलं आणि ते त्यांनी मान्य करून घेतलं. याचा अर्थ आम्ही काही बाष्कळ बोलत नाही. मला एकच सांगायचं आहे, तुम्हाला या ग्रंथावर बोलण्याचा अधिकार नाही. तुमच्या बाजू तुम्ही सोडवताय, अजून एखादी बाजू त्याच्यामध्ये अजून त्याच्यामध्ये बेरीज करा, मात्र तुम्ही दुसऱ्याच्या ग्रंथाला कधी गालबोट लावू नका. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. भारतभूमीवर असे काही संत होऊन गेले आहेत की ज्यांनी विशिष्ट प्रसंगी स्त्रीवेश धारण केलेला आहे. या संतांनी आपल्या धर्मप्रचाराच्या आणि आध्यात्मिक संदेशाच्या माध्यमातून लोकांमध्ये विशेष संदेश पोहोचवण्यासाठी किंवा समाजातील अन्यायकारक प्रथा आणि भेदभावावरती किंबहुना स्त्री पुरुष समानतेवर भाष्य करण्यासाठी स्त्रीवेश धारण करून सूर्यनारायणाशी लग्न केलं, अर्थात त्यांना समर्पण केलं. आणि त्या सद्गुरूंचं नाव आहे संत सद्गुरू एकनाथ महाराज. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि आमचा प्रश्न असा आहे की ह्या कलियुगामध्ये लग्न विवाहामध्ये, विवाहप्रसंगी लग्नामध्ये आपली जी आई आहे ती आपल्या मुलीच्या लग्नात लग्नाच्या अक्षता टाकते, तिला वरदान आहे. मात्र आपल्या पोटच्या मुलाच्या लग्नात लग्नाच्या अक्षता टाकायचा तिला मान नाही. मात्र त्याच शुभमुहूर्तावरती म्हणजे लग्न लागत असताना मुलाचं आपल्या घरच्या दैवतावर किंवा कुलदैवतावरती अक्षता टाकायचा तिला मान आहे. हा शाप आणि वरदान कोणी दिले एवढंच सांगायचं. आमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देवादिकांचे स्वयंवर या पुस्तकात मिळेल. आणि आता शाहिराने दुसरा भाग सांगितला की शिवाची उत्पत्ती कशी झाली. शाहीर ज्याला कुठलाही पूर्व आरंभ नाही किंवा अंत नाही आणि कधी न संपणारे मोठे चक्र आहे. अनादिदेव हे भगवान शिवाचे पिता आहे आणि भगवान शिवाची उत्पत्ती महामृत्युंजय अर्थात मृत्यूवर महान विजय मंत्राने झाला. तेव्हा भगवान शिवाला कोणतेही रूप किंवा गुण नाही, त्याचे भौतिक रूप सदाशिव किंवा महेश्वर आहे. यातून निर्माण होणारी शक्ती म्हणजे मा दुर्गा, अंबिका, प्रकृती अर्थात तुम्ही जी सजवता ती आदिमाया. भगवान ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र महा सदाशिव आणि प्रकृतीतून येतात, तेव्हा मायेपेक्षा शिवश्रेष्ठ आहे. आणि तुम्ही जसा प्रश्न विचारलाय, पुन्हा एकदा तुम्हाला आदिमायेचा प्रश्न आहे की आदिमायेनं ब्रह्मांडाच्या पदरात कोणाला लपवलं आणि त्याचं उत्तर काय आणि तो मायेजवळ कोणता मंत्र जपत होते एवढं सांगायचं आहे. हा प्रश्न का? कारण त्यांनी उपप्रश्न विचारलाय म्हणून. जाऊया आता. आमचे गावचे आणि भीमाशंकराचे पट्टशिष्य आमचे गावचे शाहीर तुरेवाले नितीनजी चव्हाण यांच्याकडून 200 रुपये. शाहीर जमल्यास उत्तर द्यावं, नाही ठेवलाय मानव सुरा. हा, शाहीर जमल्यास उत्तर द्यावं, नाही ठेवलाय मानव सुरा. अहो राजेश बुवा तुम्ही कशाला तापताव, चला रंगवूया Shakti Tura. राजेश बुवा तुम्ही कशाला तापताव, रंगवूया Shakti Tura.
राजेश बुवा तुम्ही कशाला तापता रंगवूया Shakti Tura. राजेश बुवा तुम्ही कशाला तापता रंगवूया Shakti Tura.
नाही दिसले निमंत्रण म्हणून हा कोप, नवऱ्या मुलाच्या लग्नात अवेरनाचा शाप.
नवऱ्या मुलाच्या लग्नात अंगणाचा शाप, नवऱ्या मुलाच्या लग्नात अंगणाचा शाप.
कुलदेवतेवरी अक्षत टाका म्हणे हाच उत्सव खरा, कुलदेवतेवरी अक्षत टाका उत्सव म्हणे हा खरा. राजेश बुवा तुम्ही कशाला तापता रंगूया Shakti Tura, राजेश बुवा तुम्ही कशाला तापता रंगूया Shakti Tura.
राजेश बुवा तुम्ही कशाला तापता रंगवल्या Shakti Tura, राजेश बुवा तुम्ही कशाला तापता रंगवल्या Shakti Tura.